नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो बोनोलीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणत्या अशा लढती होणार आहेत आणि कोणकोणती नंदी आले आहेत ते तुम्हाला दाखवतो सर्व व्हिडिओमध्ये. कारण की 31 डिसेंबरचा मैदान म्हटलं बोनोलीचा की खूप प्रसिद्ध असं मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपण आलो आहे. तर जाऊया डायरेक्ट मैदानामध्ये आणि तुम्हाला दाखवतो कोणकोणते नंदी आहेत आणि कोणकोणते शर्ती जमलेले आहेत. मित्रांनो, समोर बघू तुम्ही आणि बिनजोड क्षेत्रावरती आजाराचे गाजवला असा मेहबूब आणि तिकडे शॉटगन मेहरबान बोनोली मैदानामध्ये दाखल झाले. मित्रांनो, समोर बघू शकतो मी शार्दूल आणि वजीर. मित्रांनो, शर्तेडी निघालेला आहे शार्दूल आणि वजीर. मित्रांनो, मैदानामध्ये आल्या आल्या समोरच दिसला सर्जा दादा सरकार. मित्रांनो, ज्या सर्जाने अखंड महाराष्ट्रावर आपल्या नावाची छाप उठवली, स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगत पनवेल यांचा सर्जा आणि इकडे किस्मत बोनोलीच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, समोरच बघूया तुम्ही कॅप्टन 4x4 हा देखील बोनोली मैदानामध्ये आलेला आहे. दादा, कॅप्टनची शर्यत वगैरे जमले की नाही?
जमले जमले.
कोणासोबत?
हाय, लपून आहे आपला बैल.
लपून आहे का? हाली सध्या कॅप्टन मुंबईमध्ये चर्चेमध्ये येतो आणि चांगला बोलतो, काय सांगा?
हो. काय नाही आहे आपले आता काय, आता कॅप्टनच एवढा आपला आहे, पळतो एवढा, तर काय बोलणार तरी काय आहे. आपला बैल आपल्याला नशिबाने लाभलेला एवढा पळणारा चांगला बैल, नाव करतोय आपलं, ग्रुपचं नाव करतोय, पोरांचं नाव करतोय.
बरोबर. आणि आपण बघतो ना, दोन्ही साईड मुंबईमध्ये पब्लिकनी पळतो कॅप्टन, फक्त पहिल्यापासून वंचित आहे.
हो हो हो, जेव्हा बैल पुरणार तेव्हा आपला कॅप्टन काहीतरी मोठं घडवून दाखवणार 100%.
हां, आणि बघतो ना आपण सध्या पब्लिकला चांगला बोलतो बैल.
हो हो.
आज किती जण आले मैदानामध्ये?
काय काय?
आज मैदानामध्ये किती जण आले? ठीक.
आता आता आलो चौघ जण, अजून पोरं येतात मागून.
हां का?
अजून आता पोरं आता सध्या कामाधंद्याला आहेत ना, त्यामुळे कशी तरी आता सुट्टी वगैरे काढून येतात आता.
आज मुंबईमध्ये किती गोल झाले कॅप्टनच्या आतापर्यंत?
आतापर्यंत 21-22 गुलाल झालेले आहेत आतापर्यंत.
हां का?
हां,
ठीक आहे आता, धन्यवाद.
धन्यवाद.
येतो जिंकल्यावरती.
हो हो, नक्की या.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बोनोलीच्या मैदानामध्ये आल्याचा बादल हा देखील आलेला आहे. मित्रांनो, भरपूर असं चांगला आता पळतो बादल, रुटीनला देखील लागलेला आहे. काही सर्दी बिर्दी जमली का? काहीच नाही का? मित्रांनो, समोरच बघतो आपण DSP ग्रुपचा शिट्टी आणि वरदान मैदानामध्ये आले आहेत. दादा, काही शर्यत वगैरे जमले की नाही?
शरद जमले ना.
जमले का? दादा आलेत काय मैदानामध्ये?
दादा सगळे आहेत.
भरपूर दिवस दिसत नव्हते मैदानात.
इलेक्शनच्या मुलं आम्ही आता घरीच होतो थोडा.
हां का? दादा, कोणासोबत जमली शर्यत?
ताडाली भिवंडी.
हां का? कधीपर्यंत काढणार आहेत?
गाडी काढू, आताच बैला उतरले त्यांनी.
हां का? ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
मित्रांनो, समोरच महाराष्ट्राचा लाडका मथुर हा देखील बोंडिवली मैदानामध्ये आलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुझं नाव सांगा ना.
यश राऊत.
आणि आपल्या नंदीचं नाव?
पिस्टन.
आज बघतो आपण बोंडिवलीच्या मैदानामध्ये, आज फेमस मैदान 31 तारखेला म्हटलं की, आणि त्या मैदानामध्ये तुम्हाला आज गुलाल भेटला आहे, जरा माहिती द्या ना.
आज आम्हाला खूप आनंद आहे का पहिला गुलाल झाला आहे आपला, कारण इतक्या दिवस आपला गुलाल नव्हता, पण आज बैलाला गुलाल झाला आहे आपल्या.
कोणती गाडी समोर होती, कसं काय झालं होतं नियोजन आजचा?
आजचा नियोजन सचिन राऊतने केलेला. आपल्याला बैल नव्हता देत कोणच आणि बैलाला पेरं पण नव्हतं. मग आम्ही घाटावरती फोन केला नाशिकला, तर बैल उतरवला आपण, भावशा बैल उतरवला.
कशी आहे गाडी पळाली?
गाडी मस्त पळाली, मैत्रीपूर्ण आली गाडी. कुठल्या बैलाला कुठला दोष लागणार नाही, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
आपण बघतो ना सध्या आली पिस्टन चांगला बोलतो मुंबईमध्ये, पण तरी पहिल्याला अडचण येतात का बरं दादा?
आज तर थोडा बैल गुलालात नव्हता, आज गुलालात आहे. आज बघायचा कोणचं कोणचं फोन येतात, कोणचं कोणचं नाही, तर त्यांना पर्याय देणार आम्ही.
पहिल्यासाठी आपण
पडतीच्या काळात तर आम्हाला भेटलं पाहिजे असं.
हां का, म्हणजे परतीच्या काळामध्ये पैरा पाहिजे.
पाहिजे असं.
कुठून घेता होता नंद्या?
आपण संभाजीनगरशी घेतलेला बैल.
हां, काय करते किंमत होती?
खरेदी आपण सांगणार, नंदीची किंमत करत नाही आपण.
हां, आता हे सगळे मित्रपरिवार तुमच्या जोडीला असतो, काय सांगा त्यांच्यावर?
हे सगळं वैयक्तिक आहे, सगळं खिलाडू आहे अख्खं.
हे सर बघतो आपण एकच एजची पोरं आहेत, कोण मोठं वरिष्ठ नाही तुमच्यामध्ये,
आहेत ना ते तिथे थोडं नाव बघायला गेलेत कोणचं स्टेजवरती.
म्हणजे दुसरी अर्पण करणार आहे की आता?
हो, दुसरी शर्यत पण करायचे.
कुठून बोलतो आपला नंदी?
उजवीला आतून.
आणि एकच रस्त्याला बोलतो.
एकच एकच नंदी.
ठीक आहे दादा, शुभेच्छा.
धन्यवाद.
आताच भुंगा आणि सैराट तिथून आले. नो महबूब आणि मेहरबान आताच विजय होऊन आलेले आहेत. मित्रांनो, महबूब निघाला ना.
काय बोलता?
कोणती गाडी जमली परत?
आता डबल मेहरबानचीच जमले.
वापस जमले.
हां,
आपला बिरजा का येईल शनिवारी ना आता?
आहे मिर्जा शनिवारी. हो, नवीन वर्षाला नवीन सुरुवात करू. पहिला आजारातून निघाला, आनंद आहे आम्हाला पण. आता जरा बघू 2026 कसं जात आहे, चांगल्यापैकी जाईल.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, समोर बघू शकता मी डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि तिकडं भुंगा आताच विजय होऊन आले आहेत.